तोंडात घातलेला घास गिळण्याची सुद्धा सत्ता आपल्या हातात नाही. म्हणून पहिल्या दिवशी कीर्तन सप्ताह सुरू झाला ना तर शहाण्या माणसाने गैरहजर राहू नाही, पहिल्या दिवसापासून जावत महाराज. म्हणून पहिला दिवस भाग्याचं लक्षण, कीर्तन ऐकायला मिळणं आणि कीर्तन करायला मिळणं सुद्धा भाग्याचं लक्षण. पण महाराज कधी कधी काही काही कीर्तनकारांना जर म्हटलं पहिला दिवस आहे, त्यांचा खाली असला तरी ते म्हणतात खाली नाहीये. म्हणजे त्यांना टेन्शन असतं पहिल्या दिवशी गायक येतात की नाही, वादक येतात की नाही, त्याच्यामुळे मी टेन्शन फ्री आले, गायक आणि वादक सोबत घेऊन आले. पण विशेष म्हणजे असं आहे महाराज, पहिला दिवस हा योगायोगाने नाही भाग्याने प्राप्त होत असतो. पहिल्या दिवसाची सेवा म्हणजे सगळ्यात मोठं कार्य आहे. समजा यदा कदाचित तुम्ही असं समजा तुम्ही जेवायला बसले, बसू नका, जेवण करून आलेत ना तुम्ही, हा बसू नका, पण असं समजा जेवायला बसले तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय वाढलं जातं? तुमच्याकडे काय वाढतं? कसं काय भुईवर वाढते का काय? हा पहिल्यांदा काय वाढलं जातं? पत्रवळी वाढल्या जाते. आणि मग ती पत्रवळी वाढली की तुम्ही पाची पक्वान्नाचं अन्न घेऊ शकतात. पण पत्रवळी नसलेत महाराज आणि पाची पक्वान्न नसले तर त्या पक्वान्नाला सुद्धा अर्थ उरत नाही. म्हणून पहिल्या दिवसाचं कीर्तन म्हणजे आज मी तुम्हा सगळ्यांना नामाचं पात्र वाढून जाणार आहे आणि त्या पत्रवळीवर सात दिवसात किती अन्न ग्रहण करायचं हे तुमच्या तुम्ही ठरवायचं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून पहिला दिवस फार महत्वाचा संप्रदायाच्या दृष्टीने. म्हणून पहिल्या दिवसाचं हे नामपर प्रकरण महाराज, नाम खूप महत्वाचं आहे. किती महत्व आहेत महाराज नामाला सांगू तुम्हाला. जन्माला आलो तरी नाम महत्वाचं आणि जायचं असेल तरी नाम महत्वाचं. जन्माला आलो नाम महत्वाचं. उपजली या बालकासी नाम नाही तयापासी, ठेवी लीन नामेसी ओ देत उठी. जन्माला बाळ आलं की ते नावावरून ओळखलं जातं आणि नावच नसेल तर तुम्ही आम्ही ओळखू येईल का? तुम्ही म्हटल्यात नाशिकहून ताई आणायची आहे, पण अशा नाशिकला खूप ताई आहे, नेमक्या कोणत्या ताई आणायच्या हे महत्वाचं आहे. आणि यदा कदाचित सगळ्या दृष्टीने नाव महत्वाचं आहे. मला तुमच्या गावाला यायचं आहे पण गावाचं नावच माहीत नाही तर सगळीकडे फिरत बसेल. म्हणून गावाचं नाव महत्वाचं, माणसाचं नाव महत्वाचं. मग जन्माला आलो नाम महत्वाचं आणि मरताना सुद्धा नाम महत्वाचं आहे. मरण व्यवस्थित व्हावं याच्यासाठी नाम महत्वाचं. अंतकाळाचे मती तेची प्राणी ऐसी गती, तया लागी श्रीकृष्णा चित्ती अहोरात्री स्मरावा. अहो रात्रंदिवस त्याचं स्मरण अंतकाळी केलं की योग्य सद्गती प्राप्त होती. म्हणून मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. मुखात नाम असेल तर हातात मोक्ष आहे. मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर नामचिंतन महत्वाचं आहे आणि जन्माला आलो तरी नाम महत्वाचं आहे. त्या नामाला खूप महत्व आहेत महाराज. कदाचित तो काळ कुणालाच घाबरत नाही.
कुणालाच घाबरत नाही, पण त्या काळाची ताकद नाही की या सभामंडपात येऊन एखाद्याला घेऊन जायची, अजिबात नाही. कारण सुखे शिव ब्रह्मानंदा राम नाम गाऊ सदा, तेने नोहे बाधा काळ दूत यमाची. नाम मुखाला असेल तर काळाची बाधा राहत नाही. इथं बसलेत आणि घरचा विचार केला तर शंभर टक्के अटॅक येईल, येईलच महाराज. पण इथं बसलात आणि टाळी वाजवली, माझ्या भगवंताचं चिंतन केलं तर तो यमदूत सुद्धा तुमच्यापासून लांब पळेल, इतकी नामात ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज खरं सांगू का, परमार्थिक दृष्ट्या नाम महत्वाचं आहे आणि शैक्षणिक दृष्ट्या नाम महत्वाचं आहे. शैक्षणिक दृष्ट्या नाम किती महत्वाचं आहे सांगते जरा ऐका. तीन सब्जेक्ट आहेत महाराज, सध्या तरी तीनच आहे, हिंदी आहेत, इंग्लिश आहेत आणि मराठी आहे. पण हे तिन्ही विषय शिकवत असताना, शाळा कुठली असो, हायस्कूल कुठलंही असो, पण तिन्ही विषय विषय शिकवत असताना हिंदीचं व्याकरण पहा, मराठीचं व्याकरण पहा, इंग्लिशचं व्याकरण पहा. इंग्लिशमध्ये ग्रामरमध्ये पहिल्यांदा नेमच शिकवल्या जाईल. कुठेही गेलात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तरी नेमच शिकवल्या जाईल. हिंदीमध्ये नामच शिकवल्या जाईल आणि मराठीच्या व्याकरणात सुद्धा पहिल्यांदा नामच शिकवल्या जाईल. मग नाम, सर्वनाम, विशेष नाम, निर्देशक नाम असे नामाचे अनेक प्रकार आहे. पण इंग्रजी भाषा व्यवस्थित शिकायची असेल तर पहिल्यांदा नामाचा अभ्यास करावा लागेल. हिंदी व्यवस्थित शिकायची असेल तर नामाचा अभ्यास करावा लागेल आणि इंग्लिश शिकायचं असेल तर नेमचा अभ्यास करावा लागेल. तेव्हा इंग्रजी सोयीस्कर पडेल, हिंदी सोयीस्कर पडेल आणि मराठी व्यवस्थित शिकता येईल. पण व्याकरणच आलं नाही तर एकही भाषा शिकता येणार नाही. म्हणून शैक्षणिक दृष्ट्या नाम महत्वाचं आणि परमार्थिक दृष्ट्या सुद्धा नाम महत्वाचं. कारण सोपं साधन सांगितलेत महाराज, ऐका. जीवनामध्ये नाही ज्ञानेश्वरी पठण झाली ठीक आहे, वारकरी संप्रदाय प्रत्येकाला व्यक्तिगत मर्यादा नाही सांगत की तुम्ही ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण करा, अजिबात नका महाराज. नाही ज्ञानेश्वरी पाठ झाली ठीक आहे, नाही काकडा पाठ ठीक आहे, नाही हरिपाठ पाठ ठीक आहे, पण सर्वात सोपा मंत्र रामकृष्ण हरी म्हणा. म्हणून परमार्थिक दृष्ट्या नाम महत्वाचं आणि शैक्षणिक दृष्ट्या नाम महत्वाचं. त्या नामाला खूप महत्व आहे. किती महत्व आहे सांगू का जरा, किती महत्व आहे महाराज ऐका जरा. यदा कदाचित दोघांचा विवाह करायचा ठरला, पहिलं अरेंज मॅरेज सगळ्यात जास्त होतं.
आता लव्ह मॅरेज वाढलंय खरंच महाराज. पहिलं तुम्ही पा अरेंज मॅरेज, बापाने केलेली पसंत मुलगा त्याच्याशी लग्न करायची ती मुलगी. आता वेगळं आहेत महाराज, कोण कोणाबरोबर पळून जाईल याची शाश्वतीच नाही राहिली, अजिबात नाहीत महाराज. पण विशेष आहे, पहिले लग्न बापाला विचारून केल्या जायचं, म्हणून बाप जी मुलगी पाहायचा, जो मुलगा पाहायचा त्याच्याबरोबर लग्न. मग लग्न करायचंय महाराज, पहिलं तुम्ही पा लग्न एकदा अक्षदा डोक्यावर पडल्या की सगळ्या मुलीकडे कलवऱ्या होत्या, मुलाकडे कलवऱ्या होत्या. आता कलवऱ्याही राहिल्या नाही, आता नाहीच राहिल्या महाराज. आता कलवऱ्याही राहिल्या नाही आणि नवरदेव नवरी डोक्यात राहिले नाही, खरंच नाही राहिले. वाटेल तुम्हाला अतिशयोक्ती, पण खरंच ना महाराज. तुम्ही पहा, लग्न लागलं की नवरदेवाच्या कलवऱ्या यायच्या आणि नवरीकडे म्हणायच्या, वहिनी नाव घ्यावं. पहिली नाव घ्यायची पद्धत होती, नाव घ्यायची पद्धत होती. आणि मात्र त्या ठिकाणी नवरदेवाच्या कलवऱ्या नवरीला म्हणायच्या नाव घ्या, नवरीकडच्या कलवऱ्या नवरदेवाला म्हणायच्या नाव घ्या. ते नाव घ्यायची पद्धत होती महाराज. अलीकडे ती पद्धत सुद्धा दिसत नाही. पण तरी सुद्धा महाराज एकदा अक्षदा डोक्यावर पडल्या की मला एक सांगा, मुलगी लग्नाच्या आधी माहेरी होती आणि जोपर्यंत ती माहेरी होती तोपर्यंत मला एक सांगा, त्या मुलीच्या पाठीमागे कुणाचं नाव होतं? तुम्हाला कळतंय ना सगळ्यांना? कुणाचं? वडिलांचं नाव होतं, बरोबर की नाही? बापाचं नाव होतं. ते मुलीचं नाव पूर्ण वाक्यात म्हटलं की ती वडिलांचं नाव सांगायची, मग पूर्ण नाव करायची. ती पहिलं बापाचं नाव होतं. नुसत्या अक्षदा डोक्यावर पडल्या तर मुलीच्या पाठीमागचं बापाचं नाव गेलं, कुणाचं लागलं? नवऱ्याचं लागलं. पण नुसतं नवऱ्याचं नाव नाही लागलं महाराज, त्या नावाचा प्रताप सांगते तुम्हाला. नुसतं नवऱ्याचं नाव नाही तर नुसतं नाव पाठीमागं आलं तर याच्या अर्ध्या इस्टेटीची मालकीन ही झाली, अर्ध्या इस्टेटीची. समजा यदा कदाचित हा गेला, म्हणजे असं होऊ नये लग्न झाल्या झाल्या, पण गेला तर संपूर्ण प्रॉपर्टी कुणाची? हिची. कशामुळं? नावामुळं. फक्त नाव लागलं तर याची सगळी प्रॉपर्टी तिची झाली. तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये परमात्म्याचं नाव आपल्या जीवनात लागलं की परमात्मे ईश्वरी सगळं सुख आपल्या नावावर झाल्याशिवाय राहत नाही, म्हणून त्या नामाला इतकं महत्व आहे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे,
तुझी चिंता त्यासी
सर्व
तुझी चिंता त्यासी सर्व
आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्यासी
आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी, तुझी चिंता त्यासी आहे, तुझी चिंता त्यासी आहे.
वा, आवडीने भावे हरिनाम घेसी अन तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तुमची चिंता करणारा फक्त तोच आहे महाराज. फक्त त्याचं नाव आवडीने आणि भावाने घेतलं की ती ईश्वरी सगळं सुख आपल्या नावावर येत असतं. पण ते नाव घेणं अत्यंत महत्वाचं आहे महाराज. आणि ते नाव काही कुणाच्याही मुखाला येईल का हो? अजिबात नाही ना महाराज, अजिबात येत नाही. काही काही इतके रगेल असतात, इतकी रगेल असतात महाराज, त्यांना किती खटाला आणि किती बोला तरी ते विठ्ठल विठ्ठल अजिबात म्हणत नाहीत महाराज. किती बोला अजिबात नाव घेणार नाही तर नाहीच घेणार. असे काही काही खट्याळ बुद्धीचे असतात महाराज, इतके मात्र नाठाळा बुद्धीचे असतात. एक जणाला महाराज काय सांगावं, एक म्हातारं असं पंच्याहत्तरी ओलांडलेलं होतं आणि त्याला अगदी दोन मुलं होती, पण अत्यंत पारमार्थिक. कधी कधी बघा तुम्ही हिरण्यकश्यपूच्या पोटी सुद्धा भक्त प्रल्हादासारखी पोत्र जन्माला येतात, येतात ना महाराज, कधी कधी येतात. त्याला आईचं पुण्य असावं लागतं. आणि कधी कधी पेताडाच्या पोटी सुद्धा माळकरी जन्माला येतं. हे विशेष घडतं गड्या. आणि तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी ते पोरग, ते दोन्ही मुलं अत्यंत परमार्थिक हो बाबा, आणि इतके परमार्थिक, पण म्हातारं इतकं खट्याळ होतं, इतकं खट्याळ होतं, अजिबात नाही महाराज. अगदी पंच्याहत्तरी ओलांडली हो, पर जायची वेळ आली आणि सगळे खटलून खटलून त्याला म्हणायचे, बाबा आज तरी देवाचं नाव घे, आज तरी देवाचं नाव घे. गावात सप्ताह बसला, कीर्तन ऐकलं, मोठ्या कीर्तनकाराचं कीर्तन होतं महाराज, मोठ्या म्हणजे मोठ्याच होतं. आता तुम्हाला कळालं, जाऊ द्या. मोठ्या कीर्तनकाराचं कीर्तन होतं. महाराज बोलले, बाबांनो अरे चिंतन करा, नामस्मरण करा, नामस्मरणाशिवाय काय आहे. महाराजांचं ऐकलं, घरी मुलं गेले, बाबांना सांगितलं, बाबा अहो कधीच तुमच्या तोंडून रामकृष्ण हरी ऐकलं, एकदा तरी नाव घ्या, आमच्या समाधानासाठी घ्या. म्हातारं इतकं खोडीच होतं महाराज. म्हातारं म्हटलं जा आणि पहिलं उसाला पाणी घालून ये, तुझ्या नामाचं काय करायचं ते नंतर पाहू. खोडीच होतं महाराज, काही नाव घेतलं नाही म्हाताऱ्यानं. पण मुलं मोठी चांगली होती महाराज. मुलांनी विचार केला, असं नाही म्हातारं नाव घेत, आता काहीतरी केलं पाहिजे. मुलांना माहीत होतं याचा सगळा जीव जो आहे तो धान्याच्या पोत्यात गुंतलेला आहे. त्या मुलांनी एक युक्ती केली, त्या धान्याच्या पोत्याला छिद्र पाडलं, भरा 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 धान्य त्यातनं गळायला लागलं. गळत असताना मुलांना वाटलं निदान म्हाताऱ्यानं पाहिलं तर म्हातारं म्हणन तरी, बाबा अरे पोत्यातनं धान्य गळतंय, निदान त्याला शिवा तरी. शिवा कोणाचं नाव आहे?
इथं नाही विचारत कोणाचं नाव आहे, देवाचं, बरोबर ना. शिवा तरी म्हणेल बुवा, पोत्याला छिद्र पाडलं, भरा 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 धान्य गळायला लागलं. महाराज म्हाताऱ्यानं अशी तिरकी नजर केली, पोत्याकडे पाहिलं, ए पोरव तुम्हाला काही कळतं की नाही? अरे भरा भरा धान्य गळतंय, निदान त्याला टाचा तरी घाला. म्हातारड टाचा म्हटलं पण शिवा म्हटलं नाही, कारण शिवा मुखाला यायला भाग्यवान पाहिजे ना महाराज.
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी, हो त्याचे मुखी हरे पैठा होय, हो त्याचे मुखी हरे पैठा होय.
क्या बात. सुकृत पदरी
पदरी
अनंत जन्मे सुकृत पदरी.
पदरी त्याचे मुखी हरी पैठा
वा, असं वाटतं नुसतं यांचंच ऐकत राहावं, मला आज माझंच ऐकावं असं वाटेना. अनंत जन्मीचे सुखरूत पदरी त्याचे मुखी हरी बैठा होय. महाराज म्हणतात बाबांनो हे काही सोपं आहे का? कुणाच्याही मुखाला भगवंताचं नाव येईल का? अजिबात नाही. माऊली म्हणतात बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. ते काही उगाचच कुणाकडनं घडणार नाहीत महाराज. आणि तुमच्या मुखाला विठ्ठल विठ्ठल येत असेल तर समजायचं आपलं अनंत जन्मीचं पुण्य आहे, आणि काही कुणाकडनं नाही हो. याच्यासाठी महाराज म्हणतात तीळ तीळ पुण्य साचा पडे. तीळ तीळ पुण्य साचवावं लागतं तेव्हा मुखाला नाही मिळतं. आणि एखाद्याचे येतच नाहीत ना महाराज, येतच नाहीत ना, त्याला महाराज एक कटू शब्द वापरतात बघा, करंटे कपाळ ज्याचे नाम नाही वाचे. करंट आहे तो ज्याच्या मुखाला भगवंताचं नामच येत नाही तो करंट आहे. घरी गेले
हा जन्म नरकाची पै झाला, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय.
जन्म
नरकाची पै झाला, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय.
क्या बात है. यमाचा पाहुणा प्राणी होय हरिविन जन्म नरकची पै जाणा. महाराज म्हणतात बाबा नरकात जावं लागेल, तो यमाचा पाहुणा आहे. म्हणून मुखाला नाम येतं की नाही घरी जाऊन विचार करा महाराज. म्हणून नाम खूप महत्वाचं आहे, कारण काही नामाने ओळखले जातात, काही त्यागाने ओळखले जातात, काही कर्माने ओळखले जातात. नाम किती महत्वाचं आहे ते महत्वाचं मा- माहीत करून घेतलं. नाम किती घेतल्यानं काय होतं ते देखील आपण माहीत करून घेतलं. पण नाम सगळ्यात जास्त मोठं आहे. कशावरून? पृथ्वीकडे पाहिलं तर दहा पट जास्त पाणी आहे, पाण्याकडे पाहिलं तर दहा पट जास्त वायू आहे, वायूकडे पाहिलं तर दहा पट जास्त आकाश आहे, आणि या आकाशाही पेक्षा चिरकाल टिकणार असं नाम आहेत महाराज.
गगनाहू निवाड
नाम
नाम आहे, गगनाहू निवाड नाम आहे,
क्या बात है,
गगनाहून वाड नाम आहे, गगनाहून वाड नाम
ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहू निवाड नाम आहे, गगनाहू निवाड नाम आहे, गगनाहू निवाड
वा.
नाम आहे, गगनाहून वाड नाम
आहे, गगनाहू निवाड.
ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. या गगनाही पेक्षा आकाशाही पेक्षा मोठं जर असेल तर ते नाम आहेत महाराज. इतकं महत्वाचं नाम आहे, म्हणून त्या नामाला खूप महत्व आहे. खरं सांगू महाराज, काही नाही करता आलं, नामचिंतन करा, सर्व पापांना जाळून टाकण्याची क्षमता फक्त नामात आहेत महाराज. महाराज म्हणतात की बाबांनो इतकं नाम महत्वाचं आहे, इतकं नाम मोठं आहे, आणि नामा इतकं सोपं सुद्धा काहीच नाही. कारण नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जन्मजन्मीचं पाप जाळायचं असेल तर मुखाला रामकृष्ण हरी येणं, विठ्ठल येणं अत्यंत महत्वाचं आहे महाराज. म्हणून त्या नामाला महत्व आहे. बरं, इतकं मोठं नाम, इतकं महत्वाचं नाम, त्या नामाचे इतके फायदे, पण देवाला सुद्धा कळालं नाही हो त्याचं नाम किती महत्वाचं आहे. नाही ना? तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे.
तुझिया नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा,
नामाचा महिमा तुझ न कळे.
तुझिया नामाचा.